नमस्कार मित्रांनो, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ हा टोमणे समारंभ असल्यासारखं वाटत होतं. आज या निमित्ताने दुग्ध शर्करा वगैरे काहीतरी योग, महाकुंभाहून महान योग जुळून आला, ते म्हणजे उद्धव ठाकरे विधान परिषदेमध्ये उपस्थित राहिले आणि नुसते उपस्थित राहिले नाही, तिथे ते बोलले. म्हणजे ज्या गोष्टीसाठी लोक विधान परिषदेत येतात, कामकाजात सहभागी व्हायला, जनतेच्या प्रश्नांवर सरकारला धारेवर धरायला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री म्हणून जेवढे वेळा मंत्रालयात गेले त्याच्यापेक्षा जास्त वेळा ते विधानभवनाची पायरी चढले असले तरी देखील तिथे जाऊन कुठल्या विषयावर काही अभ्यासपूर्ण बोललेत किंवा काही आरोप केलेत, सरकारला धारेवर धरलंय असं कधी लोकांनी बघितलं नाही. विधानभवनात जायचं आणि पत्रकारांशी बोलून परत यायचं. आणि या निमित्ताने आज एकाच सभागृहात उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, नितेश राणे, देवेंद्र फडणवीस हे सगळे एकत्र आले आणि त्यामुळे अंबादास दानवेंचा हा निरोप समारंभ खऱ्या अर्थाने गाजला, कारण एवढ्या सगळ्या लोकांना एकत्र बघून किंवा बघण्याची सवय महाराष्ट्राला गेल्या अनेक वर्षामध्ये नाही. त्याच्यातही फोटो काढताना उद्धव ठाकरेंनी आपल्या कोत्या स्वभावाचं दर्शन करत एकनाथ शिंदेंच्या शेजारी बसायला नकार दिला आणि एक खुर्ची सोडून पलीकडे जाऊन म्हणजे नीलम गोऱ्हेंच्या शेजारी जाऊन ते बसले. म्हणजे मला समजू मला समजू शकतं की उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेंच्या बाजूला बसायचं नसावं, पण जर असं असेल तर फोटो काढायला पहिले जाऊन बसून घ्यायचं, पहिले जायचं, अंबादास दानवेंच्या बाजूची खुर्ची बळकावायची, पकडायची आणि त्यामुळे मग बाकीच्यांनी ठरवायचं कोणी कुठे बसायचं. स्वतः राज्याचे मुख्यमंत्री असल्यासारखं सगळ्यात शेवटी यायचं आणि जी खुर्ची रिकामी आणि ती खुर्ची रिकामी म्हणजे तिथे राज्यातल्या माजी मुख्यमंत्र्यांना, जे अंबादास दानवे विरोधी पक्ष नेते असताना एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते, त्यामुळे माजी मुख्यमंत्री म्हणून ते बसले होते आणि त्याच्या बाजूला त्याच्या आधी असलेले मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांनी बसणं हा एक राजशिष्टाचाराचा भाग होता.
आणि म्हणून त्यांच्यासाठी जागा राखून ठेवली होती. पण तिकडे जाऊन तिथे न बसता शेवटी अंबादास दानवेंना धावत यावं लागलं की उद्धव साहेब तुम्ही तिकडे बसा. पण मग मात्र त्यांनी नीलम गोऱ्हेंच्या बाजूची जी खुर्ची आहे ती पटकावली. पण चांगली गोष्ट ही की या निमित्ताने जी महाराष्ट्राच्या राजकारणातली राजकारणापलीकडची दोस्ती जी सगळ्याच कार्यकर्त्यांना संभ्रमात टाकते, कारण कार्यकर्ते लढतात आणि नेते मात्र पार्टनरशिप करतात राजकारणात, उद्योगात नाही, आणि त्यामुळे कार्यकर्त्यांना कळत नाही की नेमकं आपण कोणासाठी लढतोय. पण त्याच्यानंतर जो त्याच्या आधी म्हणजे हा जो एकूण भाषण समारंभ झाला त्याच्यात कोण चांगले टोमणे मारतंय याचा हा समारंभ होता. म्हणजे खरं तर अंबादास दानवे ज्या प्रकारचं काम करताय ते बघता त्यांना उबाठा सेनेने आणखीन एक टर्म द्यायला काही हरकत नव्हती. पण तितके आमदार सोबत आहेत का, तितक्या स्थानिक स्वराज्य संस्थांमधून काही पाठिंबा मिळू शकेल का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्धव ठाकरेंची आमदारकी संपल्यावर अंबादास दानवे त्यांना जर आमदारकी दिली विधान परिषदेतून तर उद्धव ठाकरेंचं काय होणार हा प्रश्न आहे. म्हणजे जो माणूस विरोधी पक्षनेता म्हणून चांगलं काम करतो, सरकारला धारेवर धरतो, प्रश्न विचारतो, अडचणीत आणतो किंवा निदान तसं करण्याचा प्रयत्न करतो, त्याला आमदारकी मिळेल की नाही सांगता येत नाही. पण जो माणूस कधीही भाषण करत नाही, विधान भवनात फारसा जात नाही, त्याच्यासाठी मात्र आमदारकी राखून ठेवलेली असते. हा घराणेशाहीचा दोष आहे. पण तरी देखील निरोप समारंभा समारंभाच्या निमित्ताने ही जी सगळी एकतर तू तरी राहशील नाही तर मी तरी राहीन ही भाषा थोडीशी दूर गेली. अचानक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्याच्याबद्दल अभद्र भाषण गेले काही महिने आपण काही वर्ष ऐकत होतो, म्हणजे जेवढ्या अभद्र भाषेमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीचे बोलणार नाही तेवढ्या अभद्र भाषेमध्ये उद्धव ठाकरे संघाबद्दल बोलतायत, त्या उद्धव ठाकरेंनी आज अंबादास दानवे हे भाजपाच्या आणि संघाच्या मुशीतून कडलेला चांगला कार्यकर्ता अशा प्रकारे त्यांचं कौतुक केलं. अर्थात अंबादास दानवेंनी सांगितलं की मी पण परत येईन, म्हणजे परत येण्याचा अधिकार फक्त देवेंद्र फडणवीसांनाच नाहीये. मी शाळेत असताना निरोप समारंभाला गेलो होतो आणि नंतर शाळेनंतर त्याच कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाली आणि त्यामुळे निरोप समारंभ एका अर्थाने झाला, पण मी पुन्हा त्याच वास्तूमध्ये शिकायला गेलो आणि त्यामुळे मी परत येईन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अर्थात त्यांना जेव्हा विचारलं की कोणत्या पक्षातनं, कुठून, कसे, याचं उत्तर त्यांच्याकडे नव्हतं. हे दुर्दैव आहे, ते खा छाती ठोकपणे सांगू शकले नाहीत की उद्धव ठाकरेच मला विरोधी पक्षनेता म्हणून पुन्हा विधान परिषदेत पाठवतील. दुर्दैव आहे महाराष्ट्राचं. पण त्याच्यानंतर मग देवेंद्र फडणवीस बोलत असतील काय, किंवा प्रवीण दरेकर बोलत असतील काय, किंवा एकनाथ शिंदे बोलत असतील काय, किंवा उद्धव ठाकरे बोलत असतील काय, यांची भाषणं म्हणजे एकमेकांना टोमणे मारणं. अर्थात हे टोमणे मारणं ही एरवी लोकांना असह्य असतं, पण आजचे टोमणे मात्र सुसह्य होते. या निमित्ताने महाराष्ट्राच्या विधानभवनात अजूनही खेळीमेळीचं वातावरण होऊ शकतं. किमान दोन शिवसेना वगळता, म्हणजे या अधिवेशनातली जर सगळ्यात ठळक दिसणारी गोष्ट कुठली असेल तर उबाठा सेनेच्या लोकांना नितेश राणे वगळता किंवा राणे कुटुंबीय वगळता उर्वरित भाजपासोबत जरा सलगी करण्याचे त्यांचा मूड आलेला दिसतोय. आणि त्यामुळे विविध सदस्यांच्या भाषणातही सभागृहाबाहेरही प्रतिक्रिया देताना कशा प्रकारे एकनाथ शिंदेंच्या आमदारांनी फडणवीसांना लाज आणायचं ठरवलंय, फडणवीसांच्या सरकारची जागतिक पातळीवर काहीतरी तेहतीस देशांमध्ये का कितीतरी देशांमध्ये नाचक्की करायचं ठरवलंय, मग ते चड्डी बनियान गँग काय आणि काय काय. पण ही सगळी टीका करताना थोडंसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांबद्दल चांगलं बोलण्याचं सौजन्य ते दाखवत आहेत. आता ते शिंदेबद्दलच्या आकसापोटी दाखवत आहेत का फडणवीसांच्या भीतीपोटी दाखवत आहेत हे काही कळू शकत नाही. पण आज उद्धव ठाकरे आपल्या भाषणात म्हणाले की देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की अंबादास दानवे हा आमच्या पक्षातला कार्यकर्ता होता, पक्षातल्या अंतर्गत मतभेदांमुळे त्यांना पक्षातनं काढावं लागलं, म्हणजे ते, ते पक्षातनं बाहेर नाही पडले पण पक्षाला त्यांना बाहेर टाकावं लागलं, कारण एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत आणि अशा वेळेला पक्षाला कटू निर्णय घ्यावा लागतो. पण अशा वेळेला ते तेव्हा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेत गेले, पण एक चांगला कार्यकर्ता तिथे गेला याचं कौतुक देवेंद्र फडणवीसांनी केलं. तेव्हा उद्धव ठाकरे टोमणे मारायचं सोडणार नव्हतेच. त्यांनी सांगितलं की संघाच्या मुशीत कडलेला भाजपाचा चांगला कार्यकर्ता आम्हाला मिळाला, आम्ही तो स्वीकारला, पण आमचे जे लोक तुम्ही घेतले त्याचं काय, म्हणजे ते जे दुःख उद्धव ठाकरेंना आहे. आणि एकनाथ शिंदेबाबत बोलताना पुन्हा एकदा म्हणजे भरल्या ताटावरनं जे जेवत असताना दुसऱ्या ताटातलं घ्यायचं वगैरे वगैरे अशा प्रकारचे कुचकट टोमणे मारून झाले. मग त्याला प्रवीण दरेकरांनी उत्तर दिलं. म्हणजे हा एक आणखीनच वेगळा भाग मला बघायला मिळाला की उद्धव ठाकरेंच्या आरोपांना, एकनाथ शिंदेंवरच्या आरोपांना प्रवीण दरेकर उत्तर देत होते. आणि त्यावेळेला तर असं वाटत होतं की हा अंबादासांचा निरोप समारंभ नाही आहे, तर हा एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे असा टोमणे समारंभ आहे.
पण या निमित्ताने अंबादास दानवे यांची पहिली इनिंग, आता ही शेवटची होती का पहिलीच होती का कदाचित दुसरी इनिंग दुसऱ्या पक्षातनं, मग ती भाजपा असेल का शिवसेना असेल का अन्य कुठल्या पक्षातनं असेल कल्पना नाही, कारण महाराष्ट्राच्या राजकारणात काही घडू शकतं. पण ही इनिंग संपुष्टात आली, ही अर्ध्यावरती संपली असं वाटलं, कारण आज उबाठा सेनेकडे विधान परिषदेत चांगले आमदार नाही आहेत. आणि जर अंबादास दानवे प्रामाणिकपणे तळमळीने विरोधी पक्षनेत्यासारखे वागत होते तर त्यांना संधी मिळायला हवी होती, पण ती संधी मिळण्याचं भाग्य अंबादासांचं नसावं, कारण त्यांचं आडनाव ठाकरे नाही आहे. ही महाराष्ट्राच्या राजकारणाची शोकांतिका आहे. पण या निमित्ताने जो टोमणे समारंभ आज विधिमंडळात पार पडला त्यांनी जरा पुन्हा एकदा रोजच्याच त्या कुचक्या नासक्या राजकारणात थोडीशी रंगत आली आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.